Over Protecting मुळे मुलांच्या इनर प्रोग्रामिंगमध्ये झालेला बिघाड आणि हिप्नोथेरपी. हाय, मी Sadhana Ghatkar, hypnotherapist and counsellor. तुम्ही तुमच्या मुलाला नकळतपणे ओव्हर प्रोटेक्ट करत असाल तर त्यामुळे मुलांचं इनर प्रोग्रामिंग बिघडतं. प्रत्येक वेळी त्याला पुढे जाऊ न देण्यामुळे, मुलाला प्रत्येक वेळी सेक्युअर ठेवल्यामुळे मुलांना आव्हानं पेलण्याची ताकद मिळत नाही आणि त्यामुळे मुलांचं इनर प्रोग्रामिंग बिघडतं. त्यांचा आत्मविश्वास कमी होतो, त्यांच्यामध्ये न्यूनगंड निर्माण होतो आणि यामुळेच गरज आहे हिप्नोथेरपीची आणि काउन्सिलिंगची. पॅरेंटिंगसाठी काउन्सिलिंग आणि मुलांसाठी हिप्नोथेरपी. जर नकळतपणे मुलांना ओव्हर प्रोटेक्ट केलं तर मुलं स्वतःहून काही गोष्टी करण्यासाठी पुढे सरसावत नाहीत आणि त्यामुळे मुलांच्यातला कॉन्फिडन्स कमी होतो आणि त्यामुळे मुलगा पोटेन्शियल असून देखील मागे राहतो आणि यासाठीच गरज आहे हिप्नोथेरपीची. हिप्नोथेरपी मुलांच्या सबकॉन्शियस माइंडवर काम करते आणि त्यामुळे मुलांच्या मध्ये इनर प्रोग्रामिंग सुधारण्याचं काम होतं. हिप्नोथेरपीमुळे मुलांच्या सबकॉन्शियस माइंडवर काम केलं जातं आणि त्यामुळे मुलं पोटेन्शियल असताना जास्त पुढे जाण्यासाठीच पुढे सरसावतात आणि त्यासाठीच गरज आहे हिप्नोथेरपीची. कारण मुलांना ओव्हर प्रोटेक्ट केल्यामुळे मुलं मागे राहतात आणि तेच कारण आहे मुलांना पोटेन्शियल असून देखील पुढे न जाण्याची. यासाठी पॅरेंट्सना काउन्सिलिंगची गरज आहे आणि मुलांसाठी हिप्नोथेरपीची गरज आहे. नक्की हा रील आवडल्यास लाईक अँड शेअर करा आणि आपल्या मुलांचं भविष्य सेक्युअर करा.